उदंड वृत्ती नाही थोडी आ वृत्ती नाही थोडी दुरी केली, नाही थोडी दुरी केली. मरणाची वेळ आली, मरणाची वेळ आली, मरणाची वेळ मरणाची वेळ आली जवळी, वृत्ती नाही थोडी की दुरी केली. पहिल्या ध्रुपदामध्ये म्हटलंय की तुमच्या अंतःकरणामध्ये ज्याच्याविषयी आदर आहे, जे लोक तुम्हाला आई बापासारखे भाऊबंदासारखे वाटत असतील, जे तुम्हाला प्रिय आदर ज्ञानी वाटत असतील, त्यांच्याविषयी सलगी जोडा, प्रीती जोडा, एक काम करा. दुसऱ्या कड्यामध्ये म्हटलंय सुखाची लालसा ठेवू नका, मोहाची आसक्ती घेऊ नका, मानपान पदप्रतिष्ठेची अपेक्षा ठेवू नका, कारण हे सपना समान आहे. मग काय करा, ज्याही काम परमपद पावे सोई काम करे मित्र. हे मित्रा, हे भाऊ, हे आई, हे बाई, हे आई, तुम्ही हे काम करा ज्या कामाने परमपद प्राप्त होईल, म्हणजे आपल्यालाही शांत राहता येईल, दुसऱ्यालाही शांत ठेवता येईल. आटाटी काढून नका, वट वट कट कट काही करू नका, धाव धाव धावच्या मागे पडू नका. मग त्यासाठी काय करावं लागेल? ते दुसऱ्या चरणात कबीर साहेब शरण आई सो सबही उबारे, शरण आई सो सबही उबारे, यही सद्गुरु की रीत. संतांची सद्गुरूंची रीत.
प्रचार करण्याची, समजून देण्याची पद्धत ही आहे. कोणती? शरण आई सो सबही उबारे. शरण येत असाल तर तन्मनधन अर्पण करत असाल तर तन्मनधन गुरुशी करावे अर्पण. लक्षात घ्या, तुम्ही पंचीकरणावर बसता, एक नारळ देता, दोन पानं ठेवता आणि हात जोडता, दोन हस्तक आणि एक मस्तक अर्पण करता. ज्या दोन हातांनी काम करता ते काम अर्पण करता गुरुला, आणि एक मस्तक तुमची जी बुद्धी आहे ती अर्पण करता. घ्या बाबा, माझी बुद्धी माझ्या कामाची नाही, तुम्ही घ्या, आता मला सद्बुद्धी द्या. हे दोनही हात घ्या, या दोन हातांनी माझ्याकडून आता पापाचे काम झाले, जवळी साधण्याचे काम झाले. या हाताने जे मी काम केलं त्या कामाने माणसं जोडता नाही आले बाबाजी, तोडण्याचंच काम केलं मी आयुष्यभर. हे घ्या, आमचं घ्या, जुनं घ्या, सोनं द्या, अर्पण करतो आपण. म्हणून साहेब म्हणतात, शरण गही सो सबही उबारे. 30 नंबरची साखी कोणती आहे? 30 गावचे औ मोठा की पुढं काय? हे बा, उबरी उबरी जाकी छाया म्हणजे छायाछत्र, आश्रय, सहारा, मदत, ज्ञान, समज याचा सहारा घेतला. उबरी जाकी उबरी म्हणजे हा उठाव घेते जीवन. माणसाचं मन प्रफुल्लित होते. दिसल्याबरोबर आनंद, बाबाजी आले, बाबाजी आले, दिसल्याबरोबर नाही बापाला हाक मारत नाही, इतके हाक मारते, बाबाजी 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 बाबाजी. उबरलं भाई. शरण गहे सो सबही उबारे. शरण जावं लागते, समर्पित व्हावं लागते, समर्पित व्हावं लागते. म्हणजे दुरून दुरून चालून कसं जाऊन बाबाजी, दुरून दुरून चालल्यानं आईचं स्तन नाही तोंडात घालता येत, कसं जाईल दूध? भिडावं लागते आईच्या स्तनाशी, दूध प्यासाठी भिडावं लागते आईच्या स्तनाशी. आई जिव्हाळ्यानं उरायला लावते, लक्षात घ्या. आणि तो मुलगा जिव्हाळ्यात ते पिते, दूध अमृत होते. दुरून दुरून चालून नाही जमत, जवळीक साधा जर पाहिजे असेल. कोणाची साधा? तुकडोजी महाराजांची साधा असं मला म्हणायचं नाही, कबीराची साधा असं मला म्हणायचं नाही, बिरसा मुंडाची साधा, छत्रपती शिवाजी महाराज ते सज्जन लोक होते ना, ते त्यांचं काम वेगळं होतं. समजून तर घ्या प्रत्येकाची रीती, रीती समजली तर का पोती डोळाल बाबाजी नाही. शरण आई सो सबही उबारे, यही सद्गुरु की रीती. हे सद्गुरूची रीत आहे. जमेल तेवढं आटा पिटा करून इकडलं तिकडलं जमा करून तुम्हाला सांगते. नाही मुलाला खिचडी करायची आहे, अरे कोंडा काढते, दाणे काढते, माती काढते, गोटा काढते, पाकळते, वेचते, निवडते, किती करते ते बरोबर शिजवते, शिजवून पुन्हा बारीक करून देते, बारीक बारीक करून कोंडा घालते. हे सद्गुरूची रीत आहे बाबाजी. वरवर काम आहे.
नाही. शरण आई सो सबही उबारे, यही सद्गुरु की रीती. कहही कबीर सुनो भाई साधो, चली हो भव जल बीत, रे मन कर साहेब से प्रीत. काय म्हणतात? कहही कबीर सुनो भाई साधो, चली हो भव जल जीत. जीत म्हणजे जिंका, लक्षात घ्या, जिंका. भवजल म्हणजे मग सांगितलं भवाचा अर्थ, भव म्हणजे काय? वासना. जल म्हणजे धारा. वासनेच्या धारा ज्या आहे त्याच्यावर विजय मिळवा. मन आवरा, कुठेही पळू देऊ नका, जाऊ देऊ नका, मला थांबवा. आधी मन मुंडा आणि मग हा लक्षात घ्या, आधी मन घ्या रे हाती, तोची गणाचा गणपती. म्हणून प्रत्येक जीवांनी सज्जनांनी संतांच्या वचनाशी सलगी जोडा, प्रीती जोडा. अगोदर जिथपर्यंत मंगळसूत्र बांधत नाही, शुभमंगलम सावधान म्हणत नाही, तिथपर्यंत या कुळाची राहते. शुभमंगलम सावधान म्हटलं का प्रीती जीवनभर त्याची होते. त्या प्रकारे ज्याचे निघाली या घर त्याचा करावा संसार. घर जाळून करा साप आणि आता लावा. सद्गुरुशी प्रीती जोडा. सद्गुरुशी म्हणजे सद्गुरूच्या वचनाशी, त्याच्या बोलण्याशी, चालण्याशी, वागण्याशी प्रीती जोडा. दुरून दुरून पळू नका. मजपासून दूर का पळता, उद्धराल तरता तारता. जवळीक साधा. म्हणून हे करण्यासाठी शेवटी म्हटलं बोधुनिया वृत्ती संपादावे ज्ञान, बोधुनिया वृत्ती संपादावे ज्ञान, बोधुनिया वृत्ती संपादावे, बोधुनिया
संपादावे बोधुनिया संपादावे बोधुनिया संपादावे.
गुरुची प्राण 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 गुरु जीव प्राण, गुरु जीव प्राण सोडू नये, गुरु जीव प्राण, गुरु जीव प्राण सोडू नये, गुरु जीव प्राण सोडू नये, सोडू नये, सोडू नये, सोडू नये. गोधुनिया सांभाळावे, गोधुनिया सांभाळावे ज्ञान, गोधुनिया सांभाळावे ज्ञान. जय जय पांडुरंगा, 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 जय जय पांडुरंगा.
भक्त समाधानी आरती पांडुरंगा. हे निरपेक्ष स्वरूप ज्ञान ज्यात करोनी कल्याण वरसाकार ठेवा अक्षर आरती पांडुरंगा. हे तुकाराम एकनाथ कबीर गुरु तैसे ज्ञानोबा गेले बाबा घरात आरती पांडुरंगा. हे कारण देह कोठडीत ज्ञानदीप लावून अविनाश निजरूप परबोध करून आरती पांडुरंगा. हे धरली छाया नशिवंत माया घटभिंत दाखवी गुरुराया आरती पांडुरंगा. सदानंद गुरु गणेश गुरुदेव तुझा दास काळवया जीव खास सत्य कृपा आरती पांडुरंगा. सदा उभारी आरती पांडुरंगा. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.
सर्वांनी खाली बसावे, तुमच्यापर्यंत प्रसाद येईल. मी समोरील कार्यक्रमाच्या काही तारखाही सांगण्यात येईल. यानंतरचा 22 तारखेला कार्यक्रम आहे सायंकाळी दुर्गाडी इथे, कोरपण्याकडे दुर्गाडी आहे तिथे कार्यक्रम. त्यानंतर 19 तारखेला दुपारी 12 वाजतापासून घुग्घुस येथे कार्यक्रम आहे महाराजांचा. सकाळी
29.
29 डिसेंबरला रविवारी दुपारचा कार्यक्रम आहे. त्यानंतर 5 तारखेला घाटंजी इथे कार्यक्रम आहे. 12 तारखेला रिधोरा इथे कार्यक्रम आहे.
19 तारखेला मारेगाव
आणि 19 जानेवारीला मारेगाव इथे कार्यक्रम आहे.
कार्ड आहे म्हणा, तारखेचे कार्ड आहे.
तारखेचे कार्ड आहे. आपल्या परिसरामध्ये दादा
15 का 16? 16 फेब्रुवारी.
16 फेब्रुवारीला दादापूरला दुपारचा आणि रात्रीचे असे दोन्ही कार्यक्रम आहेत.
आपल्या भागामध्ये त्याचप्रकारे चिमूरला आहे 9/3, 9 मार्चला चिमूरला कार्यक्रम आहे आपल्या भागामध्ये. त्याचप्रकारे 29/3, 29 मार्चला वडगावला कार्यक्रम आहे, आबा वडगाव रात्रीचे कार्यक्रम आहे. त्याचप्रकारे आपल्या भागामध्ये रामनवमीचा कार्यक्रम 6 तारीख 6/4ला रामनवमीचा कार्यक्रम मासडला आहे आणि कोंडेगावला सुद्धा आहे.